रोजची वांग्याची भाजी परंतु थोडीशी वेगळ्या पद्धतीने आज आपण बनवणार आहोत आणि प्रत्येक वेळेस एकच जरी भाजी असेल परंतु त्याच त्याच पद्धतीने खाऊन जेव्हा कंटाळा येतो त्यावेळेस ती थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवली, वेगळ्या चवीची बनवली तर सर्वजण देखील आवडीने खातात. आज आपण ही वांग्याची रस्सा भाजी बनवलेली आहे आणि अगदी परफेक्ट अशी छान अशी तर्रीदार या ठिकाणी ही भाजी बनवलेली आहे. करायची अगदी साधी सोपी मेथड सांगितलेली आहे, घरच्या उपलब्ध साहित्यात सांगितलेली आहे. त्याचबरोबर अगदी पटकन 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होणारी ही वांग्याची भाजी अगदी चवीला छान अशी तयार होते. त्याचबरोबर कविताज किचनचा कांदा लसूण मसाला वापरून आपण ही भाजी तयार केलेली आहे. त्यामुळे तुम्हाला जर कांदा लसूण मसाला घ्यायचा असेल, कविताज किचनच्या भाज्यांची चव ही तुमच्या घरात देखील आणायची असेल तर जो स्क्रीनवर व्हाट्सअप नंबर दिसत आहे त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा कांदा लसूण मसाला घरबसल्या ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर सोमवारपासून शनिवारपर्यंत आठवड्यातील 6 दिवसांच्या रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट 10 मिनिटांमध्ये बनवून तयार होणारी ही वांग्याची रस्सा भाजी तयार करत आहोत आणि अगदी 2 ते 3 लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये ही भाजी बनवत आहोत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी हा कविताज किचनचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि हा मसाला वापरून आज आपण ही वांग्याची रस्सा भाजी तयार करत आहोत आणि अगदी झटपट बनवून तयार होणारी ही वांग्याची रस्सा भाजी करण्यासाठी पटकन तयार व्हावी यासाठीच्या काही टिप्स सांगणार आहे. त्यासाठी आपण लोखंडी कढईचा वापर करूया, म्हणजे पटकन अशी भाजी तयार होईल. त्याचबरोबर कढईमध्ये तेल टाकायचं, तेलामध्ये मोहरी टाकायची. साधारणतः 1 चमचा एवढी मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये 1 चमचा जिरं टाकायचं. हे पहा, जिरं देखील छान असं तेलामध्ये फुललेलं आहे. त्यानंतर राहिलेल्या सर्व जिन्नस टाकणार आहोत. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत. साधारणतः अर्धी वाटी एवढी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर कढीपत्त्याची 10 ते 12 पानं टाकलेली आहे. त्यानंतर हळद टाकायची, साधारणतः अर्धा चमचा हळद टाकायची. त्यानंतर आपण यामध्ये कविताज किचनचा कांदा लसूण मसाला टाकत आहोत. साधारणतः 2 चमचे एवढा कांदा लसूण मसाला टाकायचा. या मसाल्यामध्ये आपण 5 प्रकारच्या मिरच्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे या मसाल्यामध्ये तुम्ही लाल मिर्च पावडर वगैरे वेगळं काहीही वापरण्याची गरज नाही. हा मसाला आपण मध्यम तिखट बनवलेला आहे. त्याचबरोबर शंकेश्वरी मिरची वापरलेली आहे, त्यामुळे तुम्ही हा थोडासा जास्त क्वांटिटीमध्ये वापरला तरीही चालणार आहे. आता या ठिकाणी साधारणतः 2 चमचे हा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. त्यानंतर वांगी आपण छान अशी 4 भागामध्ये कट करून ती पाण्यामध्ये ठेवलेली होती, ती सर्व वांगी यामध्ये टाकणार आहोत. आता लोखंडी कढई आहे, तळाला मसाला करपू शकतो, त्यासाठी अगदी थोडंसं पाणी टाकायचं. त्यामध्ये या वांग्याच्या फोडी टाकायच्या, छान अशा तेलामध्ये मिक्स करून घ्यायच्या. आता या स्टेजला आपण गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे कमी ठेवलेला आहे आणि मंद आचेवर ही वांगी तेलामध्ये छान अशी परतवून घ्यायची.
हे पहा, वांगी छानशी तेलामध्ये परतवून घेतलेली आहे. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. ते गरम पाणी देखील आपण यामध्ये टाकणार आहोत. साधारणतः 1 ग्लास एवढं गरम पाणी मी घेतलेलं आहे. सर्व प्रमाण किंवा साहित्य असेल, कोणतंही साहित्य असेल, सर्व मी मोजून सांगत आहे, त्यामुळे त्या पद्धतीने तुम्ही भाजी बनवली तर अगदी परफेक्ट अशी तयार होणार आहे. 1 ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर आपण ही भाजी छान अशी शिजवून घेणार आहोत. आता सुरुवातीला 1 ग्लास टाकलेलं होतं, पुन्हा एकदा आपण या ठिकाणी अर्धा ते पाऊण ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे, कारण आपण ही रस्सा भाजी बनवत आहोत. आता तुम्हाला जर ही सुकी भाजी किंवा मसाला वांग बनवायचं असेल तर फक्त 1 ग्लास एवढंच पाणी टाका, परंतु मी रस्सा भाजी बनवत आहे त्यामुळे मी यामध्ये थोडंसं पाणी जास्त टाकलेलं आहे. आत्ताच पाहू शकता खूप छान तेल यावर आलेलं आहे आणि परफेक्ट असा रंग आलेला आहे. आता ही वांगी जी आहे ना ती छान अशी आपण झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. त्या अगोदर छान अशी या मसाल्याला पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये टाकायचं 1.5 चमचा मीठ. मीठ टाकण्यासाठी अगदी लहान साईजचा चमचा घेतलेला आहे. पोहे खाण्याचा चमचा घेतला तर 1 चमचा एवढं मीठ घ्या. त्यानंतर खोबरं, त्याचबरोबर लसूण आपण हा मिक्सरला दळून घेणार आहोत. त्याचबरोबर थोडीशी तीळ देखील घेतलेली आहे. खोबरं, तीळ आणि लसूण आपण हे तीनही छान असं भाजून घेतलेलं होतं आणि ते मिक्सरला आपण दळून घेतलेलं आहे. दळून घेत असताना थोडीशी कोथिंबीर देखील त्यामध्ये मी टाकलेली होती आणि हे कोरडं वाटण या ठिकाणी करून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी वांगी देखील छान अशी शिजलेली आहे. यामध्ये आपण हा सर्व मसाला टाकणार आहोत. आता ज्यावेळेस आपण मसाला वांगं बनवतो ना त्यावेळेस वांग्यांच्या फोडीमध्ये हा मसाला भरतो, परंतु या ठिकाणी आपण रस्सा भाजी बनवत आहोत त्यामुळे या वांग्यांच्या फोडीमध्ये आपण हा सुका मसाला भरलेला नाही, ग्रेव्हीमध्येच रशीमध्येच हा मसाला आपण टाकत आहोत आणि छान असं मिक्स करून देणार आहोत. हे पहा, जेवढं जास्त बारीक वाटता येईल तेवढं जास्त बारीक वाटून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं. या स्टेजला आपण गॅसचा फ्लेम हा मध्यम ठेवलेला आहे. मध्यम आचेवर ही भाजी रस्सा भाजी आपण आणखीन 5 ते 7 मिनटं व्यवस्थित अशी शिजवून घेणार आहोत. एकूण अगोदर आपल्याला 8 ते 10 मिनटं लागलेले आहे आणि आता 5 ते 7 मिनटं आपल्याला ही भाजी शिजवण्यासाठी लागणार आहे आणि मसाला भाजण्यासाठी अगदी 3 ते 4 मिनटं, असे एकूण आपले 10 ते 15 मिनटामध्ये ही भाजी अगदी झटपट बनवून तयार होते. आता छान अशी आपण 5 ते 7 मिनटासाठी मध्यम आचेवर ही ग्रेव्ही शिजवून घेऊया. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त share करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सोमवारपासून शनिवारपर्यंत म्हणजे आठवड्यातील 6 दिवस दररोज दुपारी 12 वाजता येणाऱ्या सर्व नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर चॅनलला subscribe करा. subscribe केल्यामुळे दररोज दुपारी 12 वाजता येणाऱ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर येईल.
आणि कोणती रेसिपी मी यूट्यूबवर share केलेली आहे ते समजण्यास तुम्हाला मदत होईल. त्याचबरोबर कविताज किचनचा कांदा लसूण मसाला जर तुम्हाला घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा कांदा लसूण मसाला घरबसल्या ऑर्डर करू शकता. छान अशी आपली ही चमचमीत या ठिकाणी मसाला वांगी किंवा वांग्याची रस्सा भाजी या ठिकाणी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता छान अशी तर्री आलेली आहे, रंग परफेक्ट आलेला आहे, वास देखील तेवढाच छान असा येत आहे. त्यामुळे तुम्हाला देखील अशा वांग्याची रस्सा भाजी बनवायची असेल तर कविताज किचनचा कांदा लसूण मसाला एकदा नक्कीच ट्राय करा, तुम्हाला देखील नक्कीच आवडेल. कारण खूप ठिकाणावरून जेव्हा हा कांदा लसूण मसाला त्यांनी घेतलेला आहे त्यावेळेस त्यांचा रिप्लाय देखील खूप छान असा आलेला, त्यामुळे तुम्हाला देखील नक्कीच आवडणार आहे. त्यामुळे एकदा कांदा लसूण मसाला नक्कीच ऑर्डर करा. हा कांदा लसूण मसाला आपण अगदी केमिकल विरहित बनवलेला आहे, कारण आपण या ठिकाणी जे वापरलेले सर्व मसाले आहे ते शेतकऱ्याकडील घेतलेले आहे, त्यामुळे कोणताही त्यावर प्रक्रिया वगैरे झालेली नाही. त्याचबरोबर यासाठीचा जो कांदा लसूण आहे तो आपण पाट्यावर वाटलेला आहे आणि जो राहिलेले मसाले आहे ते डंकावर कुटलेले, त्यामुळे पारंपरिक पद्धतीचा हा मसाला तयार झाला. आणि रविवारची एक दिवस आपण चॅनलला सुट्टी दिलेली आहे, त्या दिवशी हा मसाला तयार होतो. 5-5 किलोच्या बॅचेसमध्येच मी हा मसाला बनवत असते, त्यामुळे प्रत्येक जिन्नस मसाल्यामधील ही निसूनच घेतली जाते. मसाला नक्कीच खरेदी करा. त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.